जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर आणि एकवीस वर्ष पाऊस सांगितलेला आहे तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर आता हे जे पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा हो लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा हो अहिल्यानगर जालना सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे हो आ, या पट्ट्यात राहणार आहे या पट्ट्यात राहणार आहे मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस पौश? हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागात राहणार फक्त भाग बदलत भाग बदलत राहणार समजा जोर नाही पडणार सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याकडे पावसाचं वातावरण आहे म्हणजे सर्व दूर पडत नसते आता हे शेवटचा पाऊस आहे हा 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 हो समजा संपूर्ण भागात पडत नसते फक्त मोजक्या भागात मग सर हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार काही ठिकाणी होईल जास्त कुठं रिमझिम पडेल कुठं पेंड्रालता होईल कुठं काही पडायचं पण नाही असं हो का आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला अशी कमेंट केलेली आहे आता त्या हवामान तुम्ही मी नाव नाही घेणार पण त्यांचं म्हणणं आहे की एक हवामानतज्ज्ञ हो असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबर पर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही कसं असतं माहिती आहे आज धुई आली बघा हो धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार इतके दिवस आली होती का कधी नाही नाही कधीच नव्हती आली सर धुकं नव्हतं ना आलं नाही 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 बरोबर आहे हो आता काल मध्ये समजा हे पाऊस निघून जाणार आता हो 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 कालपासून तर खूपच धुकी दिसत आहे सर मग आता हे निघून जायचं हो का आणि सर थंडीचं काय राहणार समजा आता थंडीविषयी सविस्तर अपडेट द्या सर आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे तर दोन नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे आता दोन नोव्हेंबर पासून हो आणि सर त्यासमोर कशी राहणार मग थंडी त्याच्यानंतर पुन्हा चालूच राहणार आता थंडी सुरुवात होणार हो का थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन पासून हो आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाढत वाढत जाणार सर सर ऑक्टोबरला सुरू एकवीस बावीसपासून जाणार बावीसपासून बावीस ड्राईव्ह आणि एकवीसपासून आपण आहे आता कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पाऊस राहणार आहे याबद्दल सविस्तर माहिती द्यावी सर आ, आता हे जे पाऊस पडणार आहे हो हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा हो लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा हो अहिल्यानगर जालना सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे हो हो या पट्ट्यात राहणार आहे या पट्ट्यात राहणार आहे मग सर किती तारखेपर्यंत राहणार आहे पाऊस पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे बावीस पासून तर सत्तावीस पर्यंत हो मग भाग बदलत राहणार की तुम्ही सांगितलेल्या भागात नाहीच राहणार फक्त भाग बदलत भाग बदलत राहणार समजा सर्व नाही पडणार सांगायचं सांगायचं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात कडचं पावसाचं वातावरण आहे हो म्हणजे सरोजूर पडत नसते आता हे शेवटचा पाऊस आहे हो समजा संपूर्ण भागात पाऊस पडत नसते फक्त मोजक्या भागात राहणार मग सर हो। हे पाऊस आता जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार काही ठिकाणी होईल कुठं रिमझिम पडेल कुठं पेंड्रॉलता होईल कुठं काही पडायचं पण नाही असं हो का हो। आ, आता सर एका शेतकऱ्यांना आपल्याला असे कमेंट केलेली आहे आता त्या हवामानतज्ञचं तुम्ही नाव नाही घेणार पण त्यांचं म्हणणं आहे की हवामानतज्ञ असं सांगत आहे की बाबा पंधरा नोव्हेंबर पर्यंत हे पाऊस राहण्याची शक्यता आहे तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही कसं असं माहिती आहे आज धुळी आली बघा हो धुई आली म्हणजे आता हे पाऊस निघून जाणार इतके दिवस आली होती का कधी नाही नाही कधीच नव्हती आली सर धुक नव्हतं ना आलं नाही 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 बरोबर आहे हो आता काल म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता हो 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 कालपासून तर खूपच धुई धुके दिसत आहे सर मग आता हे निघून जायचं तयारी ते आता हो का आणि सर थंडीचं काय राहणार समजा आता थंडीविषयी तुम्ही एक सविस्तर अपडेट द्या सर आता शेतकऱ्यांना गहू हरभरा पेरणीसाठी एक पोषक वातावरण पाहिजे तर त्या दोन नोव्हेंबर पासून थंडी येणार आहे आता दोन नोव्हेंबरपासून हो आणि सर त्यासमोर कशी राहणार मग थंडी त्याच्यानंतर पुन्हा चालूच राहणार आता थंडी सुरुवात होणार हो का थंडीला आता चांगली सुरुवात होणार समजा दोन नोव्हेंबरपासून हो आणि दोन नोव्हेंबरपासून मग चांगली वाढत वाढत जाणार तर किती तारखेपर्यंत राहणार सर काय करा बावीस तारखेपासून राज्यात थोडं पाऊस बावीस पासून बावीस तारखेपासून हो बावीस एकवीसला सुरुवात होईल हो एकवीसला ला नांदेडकर तिकडे सुरुवात होईल पण बावीस पासून पाऊस वाढत जाणार बावीस पासून पाऊस वाढत जाणार आहे तर सर बावीस तेवीस सव्वीस पर्यंत राहील पुन्हा त्याच्यानंतर एक अहमदाबाद रुपया सव्वीस महाराष्ट्रातून राहील महाराष्ट्र दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्यास शक्यता आहे समजा कमी दाब. हो जाईल. मग त्याच्यानंतर ते पाऊस पडेल मग असं करत करत म्हणजे बावीस ते अठ्ठावीस च्या दरम्यान हे जे पाऊस पडणार आहे हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा हम्म पट्ट्यात राहणार आहे. मग सर किती तारखेपर्यंत राहणार हे पाऊस? हे पाऊस आता बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत आहे. बावीस पासून ते सत्तावीस पर्यंत. पावसाचं वातावरण आहे. आता शेवटचा पाऊस आहे हो समजा संपूर्ण भागात होईल जास्त कुठं पडेल कुठं पेंड्रॉलता होईल कुठं काही पडायचं पण नाही असं हो का काय सांगणार सर तुम्ही शेवटचा पाऊस आहे आज धुई आली बघा हो आता म्हणजे समजा हे पाऊस निघून जाणार आता हो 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 कालपासून तर खूपच धुई धुकी दिसत आहे सर मग आता हे निघून जायचं बावीस तारखेपासून राज्यात थोडं पावसाळ सुरुवात होणार बावीस पासून बावीस तारखेपासून हो बावीस ऑक्टोबर हो बावीस ला सुरुवात होईल हो बावीस पासून पाऊस वाळ्यात जाणार आहे तर सर बावीस तेवीस सव्वीस महाराष्ट्रातून जाईल सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान अजून ते महाराष्ट्रातून जाण्यास शक्यता आहे सर पावसाचं वातावरण आहे अजून ते महाराष्ट्रातून जाण्यास शक्यता आहे समजा पावसाचं वातावरण हो का हो का तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली हो कोरोड औषध करणे तुम्ही हरभऱ्याची सुद्धा पेरणी केली हो कोरोड औषध करणे पेरून घ्या आणि जे पाऊस पडणार आहे हो हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा हो